उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य शिवसेनेची बांधणी जोमाने सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही महिला आघाडीचे काम सक्षमपणे सुरू आहे. ते अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्नशील रहा, असे आवाहन खासदार धैर्यशील माने यांनी केले. शिवसेना पक्षाचे प्रमुख नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने तसेच खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीची बांधणी व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप बुधवारी दिनांक बावीस जानेवारी रोजी रुईकर कॉलनी येथे पार पडले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी माजी उपसरपंच किरण चौगुले यांच्या पत्नी सुधा चौगुले यांची शिवसेना महिला आघाडी उपतालुका प्रमुखपदी तसेच महिला बचत गटाच्या पूनम शीतल खाडे यांची शिवसेना महिला आघाडी शिरोली विभाग प्रमुखपदी, शिरोली तालुका कार्याध्यक्षपदी स्वाती भापकर, जयसिंगपूर शहर प्रमुखपदी प्रियांका धुमाळ, नृसिंहवाडी शहर प्रमुखपदी सुजाता साळुंखे, शिरडोन शहर प्रमुखपदी सारिका अरुण गायकवाड, शिरोळ शहर प्रमुखपदी हेमलता शिवाजीराव जाधव, जयसिंगपूर शहर समन्वयपदी राणी संजय तिवडे, आळते शाखा प्रमुखपदी शुभांगी प्रशांत मगदुम आदींची निवड करण्यात आली. यावेळी खासदार माने, महिला आघाडी जिल्हा प्रमुख वैशाली डोंगरे यांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी हातकणंगले तालुका सरचिटणीस ऋषभनाथ पाटील, शिवसेना इचलकरंजी शहर प्रमुख भाऊसो आवळे, विभाग प्रमुख सुरेखा मांडवकर, स्वाती कांबळे यांच्यासह सर्व महिला आघाडीच्या पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.